हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा अनुसूचित जमातीचा घटक आहे. मात्र हे सरकार बंजारा समाजावरती अन्याय करत आहे. आजचा मोर्चा हा सेमीफायनल आहे. येत्या 17 ऑक्टोबरला मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानामध्ये आरक्षणाचा फायनल एल्गार होईल. हे शिवाजी पार्क मैदान पूर्णपणे बंजारा समाजाने भरून दाखवू, असा इशारा हरिभाऊ राठोड यांनी दिलेला आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावरती OBC प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने नुकताच घेतला आहे. याच अनुषंगाने हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा जमातीचा आदिम जमात म्हणून उल्लेख असल्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजाने केली आहे. या अनुषंगाने बंजारा समाजाच्या वतीने राज्यभर मोर्चे काढण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली कापूरबावडी ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो बंजारा स्त्री पुरुष सहभागी झाले होते. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, जय सेवालाल, एक गोर सव्वा लाखो जोर अशा घोषणा देत पारंपरिक वेशभूषा परिधान करून बंजारा समाजातील स्त्री पुरुष, लहान मुलं या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तर येत्या 7 तारखेला बंजारा मोर्चा काढण्यात येणार असून फायनल मोर्चा शिवाजी पार्कवर धडकणार असून ती ताकद केंद्र सरकारला दिसेल, असा इशाराही यावेळी राठोड यांनी दिला आहे.
नाही, आज प्रचंड उत्साह तुम्ही बघितला, हा ठाणे जिल्ह्याचा होता. असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चे होत आहेत आणि एकदम जबरदस्त असा प्रतिसाद आहे. समाज जागृत झाला आहे, कधी नव्हे असा. म्हणजे आमचा समाज एकदम गरीब समाज आहे. ऊसतोड कामगार, भट्टीवर काम करणारे, इथे शेण उचलणारे, बिल्डिंगमध्ये कड्याचे काम करणारे, हा कामगार, हा गरीब माणूस आज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि यांना अजून 75 वर्ष झालं आणि आमचे कर्नाटकचे मंडळी तर इथे असे आहे, ते तर ब्राह्मण होऊन बसले आहे, त्यांना तर कुठलंच आरक्षण नाही आहे, ओपनमध्ये आहे. ओपनमध्ये जे आता इथे आले होते आज 90% लोक ओपनमध्ये आहे, त्यांना SC नाही, ST नाही, OBC नाही, एवढा नाही, ब्राह्मणाला जे मिळालं आहे EWS ते सुद्धा त्यांच्या नशिबी नाही आहे. एवढा अन्याय सरकार करत आहे आमच्यावर, काही लक्ष नाही. आम्ही मोर्चे आंदोलन करतो, कोणी विचारायला तयार नाही. आजपर्यंत कोणी आमच्याकडे काय मागणी आहे तुमची असं विचारलेलं नाही. मुख्यमंत्री एवढे म्हणजे काय झोपले आहे की काय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे? काय मुख्यमंत्री, मला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना मला कळत नाही आहे की एवढे एवढे मोर्चे होत आहे, तुम्ही मराठाचं काय जर पळता तुम्ही तिकडे अंतरवालीला जाता, अरे कमीत कमी आम्हाला बोलवा तरी, तुमची मागणी काय? लाखो लोक रस्त्यावर आहे, तुम्हाला झोप कशी लागते? संवेदनशील मुख्यमंत्री आहे ना तुम्ही. तुम्ही मराठ्याला एका दिवसात आरक्षण दिलं ना, आणि 75 वर्ष आम्ही मागतोय, आम्हाला तुम्ही विचारायला तयार नाही. तुम्ही सगळा हिशोब आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही त्या निवडणुकीमध्ये.
जवळपास अनेक जिल्ह्यांमध्ये 25 लाखापेक्षा जास्त लोक रस्त्यावर उतरलेली आहेत आणि बंजारा समाजाला आदिवासी संवर्गाची मागणी या ठिकाणी जोर धरत आहे. हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेत ST ब आरक्षण आम्हाला मिळावं अशी आमची मागणी आहे. मूळ आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला तातडीने ST बचं आरक्षण द्यावं. एक महिन्याच्या आत हा निर्णय जर नाही झाला, जातीचे प्रमाणपत्र जर वितरित नाही झाले तर आंदोलन आणखी तीव्र करू. मुंबईला बंजारा समाज धडकल्याशिवाय राहणार नाही. मुंबईमध्ये दिवाळी साजरी करू आणि मुंबईला दिवाळी साजरी करूनही जर समजा हे झालं नाही तर आम्ही देशव्यापी आंदोलन या ठिकाणी करू. लाखोच्या संख्येने लोक, 25 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी आलेले आहेत, तर जवळपास 50 लाखापेक्षा जास्त लोक मुंबईला या ठिकाणी येतील आणि मुंबई पूर्ण आम्ही जाम करूया असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो.
बघा, असं आहे, आज ठाण्यामध्ये आम्ही जे मोर्चा काढला आहे ते आमचे टेलर होतो, परंतु आमची मागणी पूर्ण नाही झाली. आम्ही मुंबईला मैदानमध्ये जे आमचे पूर्ण जनसंख्या आहे, पुरे महाराष्ट्र पूर्ण लोक तिथे येतील, तरी तिथेही नाही झाला, आम्ही दिल्लीला जाऊन दिल्ली हालू.